गावाच्या टोकाला एक छोटंसं घर होतं. कौलारू छप्पर, अंगणात तुळस आणि त्या घरात राहत होती शांताबाई. शांताबाई रोज सकाळी लवकर उठायची, दार झाडायची, तुळशीला पाणी घालायची आणि मग दरवाजाकडे पाहून हळूच म्हणायची, आज तरी येईल का माझा मुलगा? तिचा मुलगा सचिन, शिकायला हुशार, मोठी स्वप्न असलेला, गाव सोडून शहरात गेला. नोकरी मिळाली, पैसा आला, पण आई मागेच राहिली. पहिल्या वर्षी फोन यायचे, दुसऱ्या वर्षी सणाला यायचा, तिसऱ्या वर्षी फक्त आई वेळ नाही एवढंच. शांताबाई मात्र कधी तक्रार करत नव्हती. गावात कोणी विचारलं, ताई, मुलगा येत नाही का? ती हसून म्हणायची, मोठा माणूस झाला रे, काम असतं त्याला. पण रात्री एकटी असताना ती उशी ओलसर करायची. एक दिवस जोरदार पाऊस पडत होता. वीज गेली होती, घरात अंधार आणि शांताबाई खोकत खोकत बसली होती. तिने कपाट उघडलं आणि एक जुनी वही काढली. ती वही म्हणजे आईचं पत्र. ती रोज एक पान लिहायची, मुलाला न पाठवलेली पत्र. आज तुझी आठवण आली रे. आज अंगणात आंबा पिकला. आज मला ताप आहे, पण तू असतास तर बरं वाटलं असतं. ती लिहायची, पण कधीच पोस्टात टाकायची नाही, कारण तिला वाटायचं त्याला त्रास नको. शांताबाई आजारी पडली. गावातल्या शेजाऱ्यांनी फोन केला. सचिन आला, पण खूप उशिरा. घरात शांतता होती. आई नव्हती. फक्त अंगणात तुळस आणि कपाटात ती वही. सचिनने वही उघडली. पहिलं पान वाचलं, दुसरं, तिसरं आणि त्याचे डोळे भरून आले. आज माझा वाढदिवस आहे, पण तू फोन केला नाहीस रे. आज मला खूप भीती वाटतेय, पण तुला त्रास नको म्हणून सांगितलं नाही. प्रत्येक पान त्याच्या काळजावर घाव घालत होतं. शेवटचं पान होतं. सचिन, जर हे पत्र तू कधी वाचलंस तर समज आई तुला माफ करते. फक्त एकच सांगायचं होतं, पैसा, नोकरी, जग सगळं नंतर, पण आई वडील पुन्हा कधीच मिळत नाहीत. वही हातात धरून सचिन रडत खाली बसला. आई, मी खूप उशिरा आलो, पण उत्तर देणारी आई आता कधीच येणार नव्हती. त्या दिवशी सचिनने एक निर्णय घेतला. तो शहर सोडून गावात राहायला आला, आईचं घर जपायला आणि तुळशीला रोज पाणी घालायला.
कारण आई गेल्यावर घर उरतं, पण घरातलं हृदय हरवतं. जर ही कथा तुमच्या मनाला भेटली असेल तर आईला आजच फोन करा. उद्या उशीर होऊ शकतो. लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये आई लिहा, सबस्क्राईब करा.